जय जय रघुवीर समर्थ. माझ्या या जय जय रघुवीर समर्थ या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण रामदास स्वामी रचित मनाचे श्लोक यामधील 191 क्रमांकाचा श्लोक आणि त्याचा अर्थ, अर्थातच जो मला समजलेला आहे तो मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करत आहे. या श्लोकामध्ये श्री रामदास स्वामी असे म्हणतात, देहे बुद्धीचा निश्चयो ज्या टळेना, तया ज्ञान कल्पांत काळी कळेना, परब्रह्म ते मीपणे आकळेना, मनी शून्य अज्ञान हे मावळेना. जय जय रघुवीर समर्थ. पहिल्या चरणामध्ये रामदास स्वामी असे म्हणतात, देहे बुद्धीचा निश्चयो ज्या टळेना. देहबुद्धी, देहे बुद्धी म्हणजे अर्थातच आपलं शरीर. या जे पृथ्वीवर आपण जन्माला आलो आणि आपल्याला असा सुंदरसा देह देवाने दिला आहे, त्याची आपण खूप चांगल्या प्रकारे जपवणूक केली पाहिजे, त्याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. हे जरी खरं असलं तरी ब्रह्मांडामध्ये किंवा इतरत्र सर्वकडे संतांच्या सहवासात राहिलं पाहिजे, सर्वांसोबत राहायला पाहिजे, सर्वांच्या मनाचा विचार करायला पाहिजे. परंतु मनुष्य तसे करत नाही, तर फक्त आणि फक्त केवळ स्वतःच्या देहबुद्धीचा विचार करतो. म्हणजे माझं शरीर, माझ्या शरीराला कशाच्या गरजा आहे, मी त्या गरजा कशा प्रकारे पूर्ण करू शकतो, इकडेच केवळ मनुष्य लक्ष देतो. आणि ज्यावेळेस त्याला संतांच्या सहवासात राहायचं असते त्यावेळेस तो राहत नाही, तर केवळ शरीराकडे लक्ष देत राहतो. माझ्या देहाला काय चांगलं दिसते, मी काय परिधान केलं म्हणजे माझा देह सुंदर दिसेल, माझ्या देहाला काय खायचं आहे, इकडेच जो लक्ष पुरवतो त्याला अर्थ नाही. देहबुद्धीचा निश्चय ज्या टळेना, ज्याचा देहबुद्धीचा निश्चय टळत नाही अशा मनुष्याच्या जीवनामध्ये कुठल्याही प्रकारचा संतांचा सहवास जरी त्याला मिळाला तरी त्याचं लक्ष केवळ देहबुद्धीकडेच असते. पुढे ते म्हणतात, तया ज्ञान कल्पांत काळी कळेना, कल्पनेच्या पलीकडे कल्पांत काळी. परंतु ज्ञान जरी त्याला असलं, तो किती चांगला ज्ञानी असला तरी कल्पनेच्या पलीकडे जरी विचार केला तरी त्याचा ज्ञानाचा काहीही उपयोग नाही, कारण त्याचं लक्ष केवळ स्वतःच्या देहाकडे असते, देहबुद्धीकडे असते. त्यामुळे अतिशय ज्ञानी असूनही त्या ज्ञानाचा त्याला काहीही फायदा होत नाही. पुढे ते म्हणतात, परब्रह्म ते मीपणे आकळेना. काय असते त्याच्या मनात? फक्त मीपणा, मी आणि माझं, माझा देह, माझं सर्वस्व, या मीपणाकडे तो झुकलेला असतो.
परब्रह्म काय आहे त्याला कळत नसतं. यावेळेस ज्ञानेश्वर माऊलीची एक गोष्ट आठवते. ज्ञानेश्वर माऊलींच्या म्हणणं असं होतं की सर्वांचा आत्मा हा एकच आहे. परंतु त्या वेळेसचे जे लोक होते त्यांनी ज्ञानेश्वर माऊलींना, जर तुम्ही असं म्हणतात आहे की सर्वांचा आत्मा एकच आहे, तर हा रेडा उभा आहे, या रेड्यांच्या तोंडून वेद म्हणून दाखव. आणि ज्ञानेश्वर माऊलींनी ते करून दाखवलं, कारण परब्रह्म त्यांना कळलं होतं. आत्मा हा सर्वदूर एकच आहे, सर्वांचा आत्मा एकच आहे आणि त्या आत्म्याला दुखवणं हे अत्यंत घोर पाप आहे. कोणाचाही आत्मा कधीही दुखावला जाऊ नये अशी वागणूक पाहिजे. परब्रह्म म्हणजे सर्व लोकांचा चांगुलपणा आपल्या वर्तनातून दिसायला हवा. सर्व लोकांच्या प्रती चांगल्या भावना आपल्या मनामध्ये असायला हव्या. आणि पुढे ते म्हणतात, मनी शून्य अज्ञान हे मावळेना. परंतु काय असते? अज्ञान असते. कशामुळे? तर केवळ देहबुद्धीमुळे त्याच्या मनात अज्ञान पसरलेले असते. या सृष्टीवर फक्त मीच चांगला, मी करतो तेच चांगलं, माझं मतच खरं, या स्वतःच्या याच्यामध्येच तो गुंतलेला असतो आणि तो इतरांना काहीही किंमत देत नाही. म्हणून ते म्हणतात की देहबुद्धीचा निश्चय ज्या टळेना, की ज्याला देहबुद्धीचा निश्चय ज्याचा टळत नाही, माझा देह, माझी बुद्धी, माझं सर्वस्व इकडेच ज्याचं लक्ष असते, तो कितीही ज्ञानी असला तरी त्याचा काहीही उपयोग होत नाही. परब्रह्म त्याला कळलेलं नसतं आणि सतत तो मीपणा त्याच्या अंगी असतो, त्यामुळे तो अज्ञानी असतो इतरांच्या बाबतीत. मला जो अर्थ समजला तो मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला जर माझं चॅनल आवडत असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. शुकासारिखे पूर्ण वैराग्य जाचे, वसिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्यैसा, नमस्कार त्या सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकाचं पाठांतर करा, ते मनाचे श्लोक आचरणात आणायचा प्रयत्न करा. धन्यवाद.